राशीगाथा या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे मेष राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे पंचांग. आज वार आहे शुक्रवार, तिथी भाद्रपद शुक्ल त्रयोदशी, नक्षत्र श्रवण रात्री 11:38 पर्यंत, त्यानंतर धनिष्ठा, योग शोभन दुपारी 1:52 पर्यंत, चंद्र राशी मकर, सूर्य राशी सिंह, राहुकाळ सकाळी 10:52 ते 12:25. आज शुक्रवार देवी लक्ष्मीचा दिवस, शिक्षक दिन, ओणम आणि शुक्र प्रदोष व्रत दिवस आजचा खास आहे. सूर्य सिंह राशीत असल्यामुळे आज तुमची चमक आणि आत्मविश्वास सर्वांना दिसेल आणि तुम्ही आघाडी घ्याल. चंद्र मकर राशीत असल्यामुळे निर्णय गंभीरतेने घ्या आणि संयम ठेवा. मंगळ मिथुन राशीत असल्यामुळे संवादामध्ये ताकद राहील, पण रागावर नियंत्रण ठेवा. शुक्र कन्या राशीत असल्यामुळे नात्यामध्ये स्थिरता येईल आणि प्रेमळ वर्तनामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. दिवस ऊर्जावान आहे. उद्योजकता, मेहनत आणि नेतृत्व दाखवल्यास यश जवळ येईल. आज ऑफिसमध्ये तुमची कामगिरी कौतुकास्पद ठरेल आणि वरिष्ठांचा विश्वास मिळेल. नवीन जबाबदाऱ्या मिळाल्या तरी घाबरू नका, धीराने कामे सांभाळा. सहकाऱ्यांशी वाद न घालता शांततेने चर्चा करा. टीमवर्क केल्यास परिणाम चांगले मिळतील. आज नवा उत्पन्नाचा मार्ग दिसेल आणि तुम्हाला लाभ होईल. खर्च वाढण्याची शक्यता आहे, म्हणून अनावश्यक खरेदी टाळा. बचत करण्यासाठी संधी आहे, म्हणून थोडी रक्कम सुरक्षित ठेवा. घरगुती खर्चात स्थिरता राहील, म्हणून आर्थिक निर्णय कुटुंबासोबत शेअर करा. आज नात्यात गोडवा वाढेल आणि जोडीदारांकडून आधार मिळेल. वाद झाल्यास संयम ठेवा आणि सौम्य शब्द वापरा. नवीन संबंध जुळण्याची शक्यता आहे, त्यामुळे मन उघडं ठेवा. घरात तुमचं मत मान्य होईल आणि तुम्ही पुढाकार घ्याल. कुटुंबातील वातावरण आज शांत राहील आणि तुम्हाला आनंद वाटेल. सामाजिक वर्तुळात तुमचं कौतुक होईल, म्हणून नम्रतेने वागा. आज आरोग्य ठीक राहील, पण थोडा थकवा जाणवू शकतो. योग, प्राणायाम आणि हलका व्यायाम उपयुक्त ठरेल. संध्याकाळी मन शांत करण्यासाठी थोडा वेळ स्वतःसाठी द्या. आज तुमच्यात आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही स्वतः महत्वाचे निर्णय घ्या. कुटुंबात शांतता टिकेल आणि तुम्ही तणाव कमी करा. नात्यांमध्ये प्रेम वाढेल. आज आपुलकीने वागा. कामात गडबड असेल, पण तुम्ही काम नियोजन करून पूर्ण करा. आज अभ्यासात लक्ष वाढेल आणि एकाग्रता टिकेल. वेळ वाया घालवू नका. नियोजन केल्यास यश जवळ आहे.
आज ज्येष्ठ नागरिकांसाठी समाधान लाभेल आणि मन शांत राहील. हलकी चाल व संतुलित आहार फायदेशीर ठरेल. आजचे उपाय. आज लाल फुलांनी देवीला पूजून मनोबल वाढवा. घराच्या उत्तर दिशेला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा, त्यामुळे वातावरण सकारात्मक राहील. आजचा मंत्र आहे ओम मंगळाय नमः. मंगळ देवाला नमस्कार करून धैर्य आणि यश मिळवणे. याचा वैज्ञानिक अर्थ असा होतो, जप केल्याने मेंदूत ऊर्जा निर्माण होते आणि आत्मविश्वास वाढतो. आजचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे 9. आजचा दिवस तुमच्यासाठी यश, आदर आणि आनंद घेऊन आला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी.